शेतीसोबत जोडधंदा हवाय तर फळबाग लागवड करा, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होईल आणि शेतकऱ्यांच्या नशिबी 18 विश्व दारिद्र्य असलेली कीड संपुष्टात येईल, असे परखड वक्तव्य बळीराजा नर्सरी, वांगी, जिल्हा बीड येथील सदन नर्सरीचे मालक विक्रम दिलीप बजगुडे यांनी सांगितले. पाहूया फळबाग लागवडबाबत शेतकऱ्यांना काय सांगतात ते.
नमस्कार. आंबा लागवड करत असताना जेव्हा आपण नर्सरीवरून रोपं घेतो, बरेच शेतकरी बांधवांचे प्रश्न असतात, किती उंची लावावं, खड्डा किती करावा. शक्यतो तो आंबा लागवड करत असताना जमीन पाण्याची निचरा होणारी जमीन असावा. शक्यतो तो काळी जमीन निवडू नये. 1, 1.5, 2, 2.5 फुटापर्यंत काळी चालेल, पण पाऊस पडल्यानंतर लवकर वापसा येणारी जमीन असावी. कोणत्याही रोपवाटिकेतून रोप घेतल्यानंतर शक्यतो तो लागवड केल्यानंतर रोप किती खोल रावावं याच्याविषयी मी आज सरांना माहिती देणार आहे. सर, कोणत्याही रोपवाटिकेवरून रोप घेतल्यानंतर जे जमिनीची उंची किती बी, मातीतील पिशवीची उंची किती का असेल, पण जखमाची जी जागा आहे ती तिथून वर उघडी राहिली पाहिजे. तर आता हे वय वर्ष 3 वर्ष वयाचं झाड आहे. तर ह्या 3 वर्षाच्या झाडाला तुम्ही कलम जरी जमिनीमध्ये टाकला तरी बी काही फरक पडत नाही, कारण 1 वर्षापर्यंत लागवड, ग्राफ्टिंग केल्यानंतर 1 वर्षापर्यंत जी कलमाची जखम असते त्याला जास्त भीती असते, त्याच्यानंतर कसलीही भीती नसते. कलम जर जास्त जमिनीमध्ये घातलं तर तुमचं झाड मोडणे, उपटून पडणे ह्याची भीती राहत नाही. तर लागवड करत असताना रोपवाटिकेतील बॅगमधील बॅग साईज कोणती असेल, 6-8 असेल, 9-11 असेल, 12-13 असेल, 13-14 असेल, 21-21 असेल, 18-18, जे कोणती असेल. जास्त वयाचं झाड असल्यानंतर शक्यतो तर कलम जमिनीमध्ये घालायला काही अडचण नाही, फक्त जखम ही कलमाची परिपूर्ण भरलेली पाहिजे. तर एक विनंती आहे, जेव्हा आपण लागवड करणार आहेत तर या लेवलला जमिनीमध्ये घाला, काहीही अडचण येणार नाही आपल्याला. धन्यवाद.